आणखी एक तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न राहील, गे-, गेल्या वेळेस तुम्हाला जे मताधिक्य मिळालं होतं, देशातले तिसरे अधिक मताधिक्य निवडून आलेले खासदार तुम्ही होतात. यंदा तुमच्या विरोधात काहीशी नाराजी जी आहे ती लोकांमध्ये पाहायला मिळते, अनेक ठिकाणाहून तशा पद्धतीने इनपुट्स येतात, जी माहिती मिळते. आम्ही आज दिवस साताऱ्यातल्या अनेक लोकांशी बोलत होतो, त्यांच्याकडून हे सांगण्यात येत होतं की काही अंशी महाराजांकडून काम होण्यामध्ये कमतरता राहिली आणि त्या पार्श्वभूमीवरती आम्हाला त्यांना मतदान करताना विचार करावा लागेल. तुम्हाला असं वाटतं का की तुमचं मताधिक्य यंदा घटू शकतं किंवा तुमची लोकप्रियता जी आहे ती कमी झालेली आहे आणि तुम्ही नेमकं जर हे असं घडत असेल तर ती ते जे डॅमेज आहे ते कसं भरून काढणार, डॅमेज कंट्रोल कसा करणार आहात तुम्ही?
डॅमेज झालं झालंच नाही तर कंट्रोलचा प्रश्न येत नाही, कारण की मी एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं केली आहेत. आता तुम्ही ज्या लोकांना कुठल्या लोकांना विचारलं मला माहीत नाही, पण निश्चितपणे प्रत्येकाला या लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य असतं आणि असतं. उमेदवारी अर्ज कोणी भरायचा, केवळ उदयनराजेंनी काय मक्तेदारी घेतली नाही की फक्त मीच अर्ज भरायचा आणि दुसऱ्या कोणी भरायचं नाही, पण ह्या लोक सतरा लोकांनी उमेदवारी अर्ज जे दाखल केलाय ह्या सतरा लोकांची नैतिकदृष्ट्या मी तुम्ही म्हणजे मला प्रश्न कधी पडतो की ह्यांनी आजपर्यंत लोकांच्या अडीअडचणी कधी धावून गेले नाही, आजपर्यंत कधी कुठला अन्यायाच्या विरोध आवाज उठवला नाही. पण मात्र ज्यावेळेस लोक जेव्हा निवडणुका जाहीर होतात त्यावेळेस हे अर्ज दाखल करतात. ह्या सतरा लोकांपैकी एखादं दुसरं सोडलं तर बाकीच्यांना तसं कोणी ओळखत सुद्धा नाही. आणि मग असं असताना मग जर शेवटी व्यक्ती प्रत्येक व्यक्ती जसं पाची बोटं एकसारखे नसतात तसं प्रत्येकाचं विचार करण्याची पद्धत ही वेगळी वेगळी असते.
अगदी शेवटचा प्रश्न, निवडून गेलात तर देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये तुम्ही पोहोचणार आहात, साताऱ्यासाठी कुठल्या तीन गोष्टी तुम्ही सांगाल ज्या प्रामुख्याने तुम्ही त्याचा धोरणांमध्ये समावेश करण्यात इच्छुक असाल किंवा साताऱ्यामध्ये ते तीन प्रामुख्याने बदल जे आहेत ते तुम्हाला घडवायचे?
या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती तसं पाहायला गेलं तर सुरुवातीपासून अगदी जी आता सगळ्यात जी रयत शिक्षण संस्था आहे हिची सुरुवातच मुळे आमच्या घराण्यापासून झाली. कर्मवीर आदरणीय कर्मवीर कैलासवासी भाऊराव अण्णा, आमच्या कैलासवासी आजी सुमित्रा राजे यांनी त्यावेळेस हे रोप लावलेलं रोपटं आहे. त्यामुळे अजून जास्तीत जास्त या संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणावरती एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन कसे उभे राहतील, दुर्गम भागाच्या विकासासाठी खास करून डोंगरी परिसरासाठी त्या ठिकाणी लोक विस्थापित होऊन मुंबई आणि मोठ्या शहरामध्ये जाऊ नये म्हणून आपल्याला काय योजना राबवता येतील, हे करत असताना कुठल्या तरी मोठ्या प्रमाणात टुरिझमचं टुरिझम कसं प्रमोट करता येईल, नैसर्गिक स निसर्गरम्य जरी परिसर असला पण इको इको सेन्सिटिव्ह झोन आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामुळं आज बऱ्याचशा अडच अडथळे निर्माण झाले.
नेमकं तुम्ही काय पाहता राज्यातली एकंदरीत परिस्थिती आणि देशातली एकंदरीत परिस्थिती, छोटीशी कमेंट.
अं, आजची तसं पाहायला गेलं निवडणूक ही ह्या अगोदर संपूर्ण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे चुरस कधी लागली नव्हती. पण तरी देखील जे तुम्ही तुम्ही ज्याचा उल्लेख केला मोदी फॅक्टर, त्याचा काय फारसा परिणाम केवळ महाराष्ट्रात नाही, कुठंच होणार नाही. इथं फक्त एकच फॅक्टर चालतो आणि तो आहे समाज फॅक्टर. लोकांची लोक शेवटी हे लोकप्रतिनिधी निवडून देत असताना कामं केले त्या लोकांना निवडून देत असतात. हे आणि मी अनेकदा माझ्या संपूर्ण सभेत सुद्धा सांगत असतो, हे अलीकडे जे आले ना ट्विटर किंवा तुमचं फेसबुक, व्हॉट्सअप, ह्याच्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून पब्लिसिटीला ठीक आहे, पण मात्र वास्तविकरित्या मी यांच्यावर फारसा विश्वास ठेवत नाही. मी व्हॉट्स डाऊनवरती लोक विश्वास ठेवतो. व्हॉट्स डाऊन म्हणजे सर्व जमिनीवरती काय, जमिनीवरती लोकांची अडीअडचणी काय आहेत, त्या अडीअडचणींना त्यांची सोड कशी केली पाहिजे. आणि जेव्हा हे अनेकदा सांगण्यात येतं की आम आदमी आम आदमी, एवढे दिवस मग हे आम आदमीचा जे विचार करणारे हे होते, मग आम्ही कोणाचा विचार करतोय? आम्ही कोणाचे, आमच्यासारखे अनेक लोक जे लोक जे आम आदमी जे म्हणजे आम म्हणजे जनता निवडून देते, हे कशामुळे निवडून देते? आम्ही काय जर काम केलं नसते आणि आम्ही जर समजा लोकांच्या मध्ये धावून गेलो नसतो तर आज लोकांनी आम्हाला सुद्धा जुगारून टाकलं असतं.
लोकांनी झुगारून टाकलं असतं. देशात मोदी मोदी फॅक्टर जो आहे किंवा मोदींच्या नावाची जी चर्चा आहे हा केवळ एक भ्रामक आणि रंजक कल्पना आहे अशा स्वरूपाचं वक्तव्य उदयनराजेंनी केलंय. व्हॉट्सअप, फेसबुक यासारख्या सोशल मीडियांपेक्षा जमिनी हकीकत जी आहे, व्हॉट्स डाऊन आहे, ते पाहून समाजामध्ये राहून काम करणारा उमेदवार जो असेल त्यालाच लोक निवडून, याबद्दल त्यांना आजही खात्री आहे. ज्याप्रमाणे वारंवार त्यांच्या भोवती अनेक वलय फिरत असतात, त्यांच्या नावाच्या अनेक चर्चा होत असतात, त्याच त्यांच्या व्यक्तिमत्वाची चुणूक दाखवत त्यांनी ही ग्रामपंचायतीची नाही तर लोकसभेची निवडणूक आहे असं त्यांच्या सोबतीनं सतरा अर्ज भरणाऱ्या इतर उमेदवारांना सुनावलंय. येत्या सतरा तारखेला या अठरा उमेदवारांपैकी विजयी कोण होईल हे स्पष्ट होईल. या खुर्चीची मिरची कुणाला झोमणार तेही स्पष्ट होईल. एक मात्र नक्की, ज्या कल्पकतेनं उदयनराजेंनी या प्रश्नांची उत्तरं दिली त्याच कल्पकतेनं ते साताऱ्याच्या मतदारांचे प्रश्नही सोडवतील, धोरणंही त्याचप्रमाणे त्यांच्या आखतील, योजनाही तशाच आणतील अशी अपेक्षा सर्वसामान्य मतदारांना आता तरी करायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत रुद्रवार सर, वैभव सोनवणे, मी मराठी.
कुणाला मिळणार खुर्ची, कुणाला लागणार मिरची,
गल्लीपासून दिल्लीपर्यंत महानिवडणुकीचं कोण राखणार दिल्लीचं तख्त,
महाकव्हरेज, कोण ठरणार सत्तेचं मानकरी, अचूक नस मी मराठी, बेधडक.
राजकीय घडामोडींची बेधडक.